नमस्कार. 2024च्या वर्षाचा अयोध्येतील श्री प्रभू रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनाने शुभारंभ होणार आहे. त्यामुळे साहजिकच यावर्षी देशवासियांना श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या भाषेत सांगायचं तर शकून सांगणाऱ्या गोष्टी ऐकायचं नशीब प्राप्त होणार आहे. गोव्याच्या एका युवा प्रतिभावंत दिग्दर्शकाचा पहिलाच चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. आतापर्यंत अनेक कोकणी मराठी चित्रपटातून गोंयकारांनी चित्रपट क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहेच, परंतु सर्वात युवा आणि ते सुद्धा हाय बजेट दिग्दर्शन करण्याचा मान या कलाकाराला प्राप्त झाला आहे. अर्थातच गोमंतकीयांची मान अभिमानाने उंचावेल अशी कामगिरी या युवा फिल्म दिग्दर्शकाने केली आहे. नाव आदित्य सुहास जांभळे, राहणार Ponda Goa. Film Article 370 आणि हा चित्रपट रिलीज होतोय 23 फेब्रुवारी 2024 रोजी. आदित्यचा जन्म 1991मध्ये फोंडा तालुक्यात झाला. प्राथमिक शिक्षण आल्मेदा हायस्कूल फोंडा, त्यानंतर GVMsमध्ये त्याचे हायर सेकंडरी शिक्षण झालं आणि त्यानंतर goa इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्याने इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये पदवी प्राप्त केली. 2016मध्ये त्याने श्री म्हाळसा प्रॉडक्शन्स फोंडा ही संस्था स्थापन केली. नुकतेच जिओ स्टुडिओज आणि B62 studios यांची निर्मिती असलेल्या Article 370 या हिंदी चित्रपटाचे पोस्टर आणि टीजरही रिलीज झाला आहे. आम्ही या टीजरची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. 2004मध्ये माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांनी पहिल्यांदाच गोव्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन केले. iffiचे goa हे कायमस्वरूपी स्थळ बनले. गोव्यात फिल्म संस्कृत रुजावी आणि गोव्यातही अव्वल दर्जाचे कलाकार, दिग्दर्शक, निर्माते घडावेत हा त्यामागचा उद्देश होता. आत्तापर्यंत अनेकांनी या दृष्टीने प्रयत्नही केले. कोकणी चित्रपटांनी बऱ्यापैकी दर्जेदार चित्रपटांची निर्मिती करून गोव्याचे वेगळेपण सिद्धही केले. नव्या दमातील युवा दिग्दर्शक लक्ष्मीकांत शेडगांवकर यांचा एका सागर किनारी या मराठी चित्रपटानंतर पलतडचो मनीस आणि बागा बीच या चित्रपटांची वेगवेगळ्या फिल्म महोत्सवात दखलही घेण्यात आली. गोंयकारात फिल्म संस्कृती रुजण्याची ही प्रक्रिया गेली 19 वर्ष सुरू आहे. आजच्या घडीला फोंड्याचा सुपुत्र आदित्य जांभळे यांनी एका बड्या कंपनीच्या हाय बजेट फिल्मचे दिग्दर्शन करण्याचा मान प्राप्त करून मनोहर पर्रीकरांनी iffiतून रुजवलेले हे रोपटे मोहरून त्याला आता रुचकर फळे लागण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे असंच म्हणावं लागेल.
आदित्य सुहास जांभळे हे नाव तसं सातत्याने चर्चेत राहिलं आहे. गोव्यातील नाट्यकला क्षेत्रात हे नाव परिचित आहे. आदित्यने लिहिलेल्या वंदे मातरम या सशस्त्र क्रांतीवर आधारित महानाट्याला प्रेक्षकांनी जणू डोक्यावरच उचलून धरलं होतं. अलीकडेच त्याने दिग्दर्शित आणि अभिनीत केलेल्या अतश्री निर्मित सौ या नाटकानेही प्रेक्षकांची मने जिंकली. 2016मध्ये त्याने श्री म्हाळसा प्रॉडक्शन्स या निर्मिती संस्थेतर्फे आबा ऐकतायना या लघुपटाचे लेखन दिग्दर्शन केले. त्यासाठी त्याला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला. त्याचा दुसरा लघुपट खरवस 2018मध्ये सर्वोत्कृष्ट लघुपट म्हणून राष्ट्रीय पुरस्कार विजेता ठरला. iffi 2018मध्ये इंडियन पॅनोरामा विभागात ओपनिंग फिल्मचा मानही खरवस या चित्रपटाला प्राप्त झाला. आता आदित्य सुहास जांभळे आपल्या आत्तापर्यंतच्या कलाक्षेत्रातील सर्वोच्च कामगिरीचे दर्शन घडवणार आहे. आदित्य जांभळे दिग्दर्शित Article 370 हा हिंदी चित्रपट 23 फेब्रुवारीला जगभरातील चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. भारताचा अविभाज्य भाग असलेलं काश्मीर देशाचा स्वर्ग म्हणून टुरिस्ट डेस्टिनेशन बनण्याचा मान ह्याच काश्मीरला प्राप्त झाला होता. दुर्दैवाने गेल्या 60-70 वर्षात इथे आतंकवादानं धुमाकूळ घातला आणि देशातलं सर्वात असुरक्षित केंद्र म्हणून काश्मीरची ओळख बनली. Article 370मुळे या प्रदेशाला मिळालेला खास स्वायत्त दर्जा हीच मोठी अडचण बनून राहिली होती. भारतीय संविधान या प्रदेशाला लागू होण्यात अनेक अडचणी होत्या आणि त्यामुळेच हा सगळा रक्तपात याची डोळा पाहण्याचे दुर्भाग्य भारताच्या नशिबी ओढवले होते. Article 370 ही एक तात्पुरती तरतूद होती आणि काही वर्षातच ती रद्द होणं अपेक्षित होतं. परंतु तिथं आपलं स्वार्थी सत्ता केंद्रित राजकारण नडलं आणि हा विषय टांगती तलवार बनूनच देशाला कायम दहशतीखाली ठेवणारा ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने 5 ऑगस्ट 2019ला भारताच्या एकसंघतेला धोका ठरलेलं हे कलम 370 अथक कायदेविषयक संशोधन, सुनियोजन, सुनियंत्रण आणि कायदा सुव्यवस्थेची सर्वोच्च दक्षता घेत रक्ताचा एकही थेंब न सांडता रद्द करून एक क्रांतिकारी निर्णय घेतला. Article 370 हा चित्रपट याच सत्य घटनेवर आधारित आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत टॉपची भारतीय अभिनेत्री यामी गौतम आहेत. प्रियमणी, मोहन आगाशे, अरुण गोविल, किरण करमरकर, वैभव तत्ववादी, इरावती हर्षे यांच्याही महत्त्वाच्या भूमिका या चित्रपटात आहेत.
आदित्यने आतापर्यंत 3 शॉर्ट फिल्म्स केली आहेत. त्या 2 फिल्म्सना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेत. त्याची तिसरी शॉर्ट फिल्म अमृतसर जंक्शन ही आहे. ती उरी चित्रपटाच्या निर्मात्याने विकत घेतली आहे. हाच योग त्याच्यासाठीचा सुवर्णयोग ठरला आणि बॉलिवूडमध्ये त्याला दिमाखात प्रवेश मिळाला. Article 370 चित्रपट ही याच सुवर्णयोगाची परिणती आहे असं खुद्द आदित्यचंच म्हणणं आहे. आपण गोंयकार तसे कलारसिक. कलेचे कौतुक करताना मात्र थोडी कंजूशी आपल्याकडे आहेच. आपल्या भूमातेच्या कलाकारांचे कौतुक करताना आपले हात नकळतपणे अडखळतात. हे नेमके का घडते याचे उत्तर मात्र अद्यापही शोधून सापडलेलं नाही. आत्ता मात्र ही सवय आपल्याला सोडून द्यावीच लागेल. आपले कलाकारही आता त्या यशोशिखरावर पोहोचलेले आहेत. त्यामुळे आपल्या गोव्याच्या सुपुत्रांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्यात आणि त्यांचा गुणगौरव करण्यात आम्ही अजिबात कमी करता कामा नये. आदित्य सुहास जांभळे याच्या या धाडसी आणि संघर्षमय प्रवासाचे आम्हाला कौतुक तर आहेच आणि त्याचबरोबर त्याच्या पुढील यशस्वी प्रवासालाही आमच्या लाख लाख शुभेच्छा.